नमस्कार, मी नम्रता, महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते.
इलेक्शन कालखंडामध्ये दादर शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या हद्दीत सुरू आहेत अवैध धंदे. एकीकडे इलेक्शनची घोडदौड महाराष्ट्रात सुरू असून आरोप प्रत्यारोपाचे फैरे सुरू आहेत. आज नुकतेच विरार येथे विनोद तावडे यांच्यावर पैशासोबत अथवा पैसे वाटण्यावरून आरोप करत बवाल सुरू असून महाराष्ट्रात या बातमीने खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे शिवाजी पार्क पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे सुरू आहेत. या अवैध धंद्यांबद्दल सतत दोन तीन दिवसांपासून महाराष्ट्र क्राईम स्पॉटने मुंबई पोलिसांना एक्सद्वारे तक्रार केली असून देखील शिवाजी पार्क पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे अद्यापही सुरूच आहेत. शिवाजी पार्क पोलिसांचा शशी गौडा या अवैध धंदा करणाऱ्या इसमाला अभय का? तक्रार करून देखील का होत नाही कारवाई? महाराष्ट्र क्राईम स्पॉटने एक्सद्वारे दादर येथील यश प्लाझा बिल्डिंगच्या शेजारी असलेल्या घामट टेरेस बिल्डिंगच्या खाली असलेल्या गाळ्यांमध्ये सुरू असलेल्या बुकिंग लॉटरी आणि पताडा या अवैध लाखो रुपयांची उलाढाल असलेल्या धंद्याबद्दल मुंबई पोलिसांना तक्रार केली असून मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर या अवैध धंद्यावर कारवाई करतील की नाही? इलेक्शन कमिशन येथे सुरू असलेल्या अवैध धंद्यांवर होणाऱ्या लाखो रुपयांच्या उलाढालीवर कधी लक्ष देणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास दातीर यांचे कलेक्शन रायटर महेंद्र पाटणे यांची या अवैध धंद्यांमध्ये पार्टनरशिप असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. म्हणूनच तर हे अवैध धंदे राजरोस न कारवाई करता अथवा थातुरमातुर कारवाई करत सुरूच आहेत. शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचे कलेक्टर महेंद्र पाटणे यांची चौकशी होणे गरजेचे आहे, कारण ते अजून दादर हद्दीत चालणाऱ्या किती अवैध धंद्यांमध्ये पार्टनर असून त्यांनी किती अवैध धंद्यांमध्ये पैसे गुंतवणूक केलेली आहे हेही समोर येणे तितकेच गरजेचे आहे. महाराष्ट्र क्राईम स्पॉट या संदर्भात नवीन स्थापन होणाऱ्या सरकारला लवकरच निवेदन देणार आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Dadar.